सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचारार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शनिवारी झालेल्या विजय संकल्प सभेत आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेले भाषण चांगलेच गाजले. विकासाच्या मुद्द्यावर आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या भाषणाचे सोलापूरकरांनी कौतुक केले. आमदार देवेंद्र कोठे यांनी भाषणादरम्यान केलेल्या विकास कामांच्या मागण्यांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात त्या मागण्यांच्या पूर्ततेचे संकेत दिले. आमदार देवेंद्र कोठे यांनी आपल्या भाषणात ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांची शपथ घेऊन सांगितले की सोलापूरकरांना दररोज पाणी दिल्याशिवाय मत मागायला येणार नाही. सोलापूरकरांना दररोज पाणी देऊ शकलो नाही तर मी आमदारकीचा त्याग करेन, असेही आमदार देवेंद्र कोठे यावेळी म्हणाले. त्यांच्या या विधानाला सोलापूरकरांनी टाळ्या आणि शिट्ट्यांच्या गजरात उचलून धरले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी दिलेल्या निधीची यादीच आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूरकरांसमोर सादर केली. सोलापूरची विमानसेवा, IT park, smart city अंतर्गत झालेली इंदिरा गांधी स्टेडियम, स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव, रेल्वे स्थानक येथील विकास कामे तसेच ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिराशेजारील तलाव परिसरात झालेली कामे सांगताना आमदार देवेंद्र कोठे यांनी कामांवर टीका करणाऱ्या विरोधकांचाही चांगलाच समाचार घेतला.
त्यांच्या पहिल्या 100 डेच्या प्रोग्राममध्ये त्यांनी 89 कोटी रुपये मंजूर करून दिले. आज समांतर पाईपलाईन पूर्ण झालेली आहे. परंतु आमदार म्हणून काम करत असताना काही तांत्रिक अडचणी माझ्यासमोर लक्षात आल्या की समांतर पाईपलाईन जरी पूर्ण झाली असेल तर आपण फक्त शहरातल्या APD एरियामध्येच रोज पाणी पुरवठा देऊ शकतो, परंतु आपला हद्दवाढ भाग असेल, शहराचा मध्यम भाग असेल, ह्यांना जर रोज पाणी पुरवठा द्यायचा असेल तर 892 कोटी रुपयाची पाण्याची योजना मंजूर करून घेऊन शहरात काही अतिरिक्त पाईपलाईन, काही पाण्याच्या टाक्या बांधणं गरजेचे आहे. ही बाब पालकमंत्री साहेबांनी व मी जवळपास मार्च महिन्यातच त्यांना सांगितलं आणि मुख्यमंत्री साहेबांनी सोलापूरला 892 कोटी रुपये मंजूर करण्याचा शब्द दिला. आणि मला अभिमान आहे की सर्व भाजपच्या लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा केल्यामुळं या पाणी पुरवठ्याच्या योजनेचं टेंडर सुद्धा निघालेलं आहे. आज मी अनेक सभांमध्ये तुम्हाला सांगतोय की आपण काही करून शहराला रोज पाणी पुरवठा करणार आहोत. आज ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांचा विकास होणं अपेक्षित होतं. ज्या अपेक्षेने सिद्धेश्वर देवस्थानाचा विकास होतोय, आपल्या 68 लिंगांचा सुद्धा सुशोभीकरण, नूतनीकरण होण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांना जवळपास 10 कोटी 80 लाख रुपयाचा निधी मागितला आणि त्यांना त्यांनी 5 कोटी रुपये निधी देण्याची तत्वता मंजुरी दिली आणि त्यातले 2 कोटी रुपये आपल्याला प्रथम टप्प्यात मंजूर झालेले आहेत. आपल्या यात्रेनंतर या 68 लिंगांचं सुद्धा या ठिकाणी सुरुवात होणार आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळ्याजवळील संविधान भवन बांधण्याची अनेक वर्षाची आपली मागणी होती, तेही काम आपण मुख्यमंत्री साहेबांकडनं, विशेषतः मंगलप्रसाद प्रभात लोढा साहेबांकडनं या ठिकाणी मंजूर करून घेतलेलं आहे. त्याही भवनाचं काम येणाऱ्या काळात आपण निश्चितच सुरू करणार आहोत. सोलापूर शहराला, विशेषतः तरुणांना अनेक वर्ष अपेक्षित होतं की सोलापुरातनं विमानसेवा सुरू झाली पाहिजे. हे विमानसेवा सुरू करण्यासाठी अनेक वर्ष भाजपच्या आमदारांनी प्रयत्न केलं, सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलं. मी देखील आमदार झाल्यानंतर सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, आम्ही असेल, पालकमंत्री महोदय असतील, हे सातत्यानं मुरलीधर अण्णा मोहोळ असतील, उपमुख्यमंत्री साहेबांकडनं पाठपुरावा करून या विमानसेवेला देखील सुरुवात केला. हे करत असताना काँग्रेस पक्षाच्या विद्यमान खासदारांनी वारंवार या विकास कामांना अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. एकीकडे भाजपचे लोकप्रतिनिधी विकासाची गॅरंटी देतात, परंतु खासदार प्रणिती शिंदे सोलापूर विमानसेवा सुरू होणार नाही म्हणून गॅरंटी द्यायचे. परंतु मला मुख्यमंत्र्यांवरती विश्वास आहे, भाजप म्हणजे कामाची गॅरंटी आहे आणि आज त्यांच्या माध्यमातून सोलापूर शहराची विमानसेवा देखील सुरू झाली. सुरुवातीला गोव्याला झाली आणि मुंबईला झाली. आणि मी सोलापूरकरांचा आभार मानेन, आपण या दोन्ही विमानसेवेला अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहे. म्हणून पुढच्या 2 महिन्याच्या आत सोलापूर तिरुपती आणि सोलापूर बेंगलोरची विमानसेवा देखील सुरू होते आहे.
सोलापूर महानगरपालिकेची सत्ता मिळवण्याची भाषा करणाऱ्या, विवाहिका सत्ता मिळवण्याची भाषा करणाऱ्या महाविकास आघाडीला सर्व 102 जागांवर उमेदवार देखील उभे करण्यात अपयश आले, असे सांगत त्यांनी विरोधकांचे वाभाडे काढले. आमदार कोठे यांनी भाषणादरम्यान मांडलेल्या दररोज पाणीपुरवठा, बीटूचा प्रश्न, तिरुपती बेंगळुरू विमानसेवा, IT park, हजारो सोलापूरकरांना घरकुल आदी मुद्द्यांवर भाष्य करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मुद्द्यांच्या अंमलबजावणीचे संकेत आपल्या संबोधनात दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार देवेंद्र कोठे यांचा उल्लेख सोलापूरचे युवा आमदार असे करताच उपस्थित गर्दीमधून झालेल्या टाळ्यांचा गजर शहर मध्य विधानसभेतून सर्वात मोठ्या संख्येने आलेल्या गर्दी अधोरेखित करत होता. एकूणच आमदार देवेंद्र कोठे यांनी शनिवारी झालेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विजयी संकल्प सभेत बाजी मारल्याचे दिसून आले.